महापालिकेने शहरातील मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी नियुक्त केलेल्या आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचाऱ्यांपैकी तब्बल एकशे सत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या असून त्यांच्या जागी नवीन कर्मचारी नेमले आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना सर्वेक्षणाबाबत प्रशिक्षणही देण्यात आले. सर्वेक्षणासाठी अशिक्षित, विविध आजाराने त्रस्त तसेच ज्यांना मोबाईल ऑपरेटिंग जमत नाही अशा कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द करून त्यांच्या जागी नवे कर्मचारी नेमले असून आतापर्यंत शहरातील बारा हजार मराठा कुटुंबांचे सर्वेक्षण पूर्ण झाल्याची माहिती महापालिकेचे आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे यांनी दिली. मराठा सर्वेक्षणाचे काम तेवीस जानेवारीपासून एकतीस जानेवारीपर्यंत करण्यात येणार आहे. त्यासाठी महापालिकेने विविध संवर्गातील आठशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी नियुक्त केले. परंतु यातील अनेक कर्मचाऱ्यांना मोबाईल ऑपरेटिंग करणे जमत नसल्याने सर्वेक्षणाच्या कामात अडचणी येत होत्या. तसेच त्याबाबत नागरिकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. अनेक कर्मचारी विविध आजाराने त्रस्त असूनही त्यांना सर्वेक्षणाचे काम दिल्याने कर्मचारी आणि नागरिकांमधूनही नाराजी व्यक्त होत होती. पहिली पास नसलेले कर्मचारीही सर्वेक्षणाच्या कामात आढळून आले. याबाबत नागरिकांनी महापालिकेचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आणला. अशिक्षित, तांत्रिकदृष्ट्या अप्रशिक्षित तसेच आजारी कर्मचारी सर्वेक्षण करत असतील तर हे काम कसे पूर्ण होणार असा सवाल नागरिकांमधून उपस्थित करण्यात येत होता. नागरिकांच्या तक्रारी तसेच सर्वेक्षणाची वेळमर्यादा विचारात घेऊन महापालिका प्रशासनाने तातडीने येथील एकशे सत्तर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द करत त्या जागी नवीन प्रगणक नियुक्त केले. दरम्यान महापालिकेतील गवंडी पदावर कार्यरत असलेल्या एका कर्मचाऱ्याला केडगाव उपनगरात सर्वेक्षणाचे काम देण्यात आले. याबाबत नागरिकांनी social media च्या माध्यमातून नाराजी व्यक्त करत गवंडी कर्मचाऱ्याकडून सर्वेक्षण कसे होणार असा सवाल उपस्थित केला होता. याबाबत आस्थापना विभाग प्रमुख लहारे यांना विचारणा केली असता तो कर्मचारी महापालिकेत गवंडी पदावर जरी नियुक्त असला तरी तो प्रत्यक्षात लिपिकाचे काम करत असून तो प्रशिक्षित आहे, तसेच मोबाईल ऑपरेटिंगही तो व्यवस्थित करतो अशी माहिती दिली. पदाचा आणि सर्वेक्षणाच्या कामाचा कोणताही संबंध नसल्याचे यावरून स्पष्ट होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.